महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची संस्थापक छत्रपती शिवरायाला वंदन, वंदन करतो वंदन करतो आद्य क्रांती राजे उमाजी नायकांच्या समोर नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि माझं वंदन आहे लोकशाहीरांना भाऊस आहे त्या दिवशी आजच्या ह्या जनसंवाद यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माझे गिवाळ्यांचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख आंबेडकरवादी चळवळीतील स्पष्ट वक्ता आदरणीय सुबैद बनचोडे जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता चव्हाण व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी वाहनचं नेतृत्व करणारे रमेश चव्हाण साहेब जमलेल्या माझ्या रामोशी समाजातील माता भगिनी आणि <coughs> आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत काही खंत काही कथा नानाने बोलून दाखवतो जाहीरित्या मी कहोल करतो आणि स्पष्ट शब्दातून आपण काही होते स्वीकारू की सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहेत आपापल्या भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करतात पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही आपण नाना तुमची माफी मागून जाहीर कबूल बोलतो नानाने या ठिकाणी प्रश्न मानला काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत काहीचे विचार दीपकावांचे आहेत काही माझ्या शाजी बाबूच्या विचारांचा आहे परंतु नाना स्पष्ट सगळ्याला विचारायचं जे आले नाही त्यांना फोन करून विचार मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर माझा म्हणून आजपर्यंत बोललो शपथ या ठिकाणी काढा एक वंचित समाज आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस या भारत मातेच्या स्थावर पहिले केलं ते राजे उमाजी नायकांनी केले तीच प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपे आज नानांची मी पहिल्यांदा ना माफी मागतो ना फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार होते आणि नानांचा मला का नाना फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात मी नानांना होय म्हणतो परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवलं आणि शितोळे साहेबांचा फोन आला तिकडे यायचं तुम्ही येणार मी काय करू त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा मी नाना हिकला मेळावा फार पडतो अनेक रामोशे समाजाचे राज्यात काम करणारे नेते झाले मी कुणाचं नाव म्हणतो अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले अनेक लाखा लाखाचे मेळावे वाळव्यात मेळावा मोठा झाला बारामतीलाही मोठा मेळावा झाला तर समाजाच्या हाती काय पडलं समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शिकोले यांच्या नेतृत्वाखाली मिळालं दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते बनवून देता आणि म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे त्यांच्याविषयी एक एक माझ्या मनात सन्मान आहे हे धडपडत असताना शून्यात तिनक्या तिनक्या तिनक्यानं चिमणी घरक तयार सुंदर करते तसे नाना ना वाड्या वस्त्यावर जाऊन रामोशी समाजातल्या तरुणांची संघटना उभा आज ते राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून काम आरोपांना आलेली आहे आणि या संघटनेच्या माध्यमातूनच त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी साहेब फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न बांधले लावलेले आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे तुम्ही अनेकांनी मागणी केली बाबासाहेबांनी मागणी केली नाना मी माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोट हो रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे ते चार वाजेपर्यंत माझा आत्ता फोन झाला सांगडे साहेबांनी हे म्हणजे सगळं लिहून तयार आहे फक्त सचिव साहेब जेव्हा लिहिले ते आले का मी सही गेलो दरो दादा फक्ती मी नाही म्हणत नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून येईल जाताना घराकडे बने लाव जावं लागत काय ऐकत नाही गसुरी धरूनच आमदारला पाहायला जातं लांब उभा राव त्याला दबाव वाटेल काय मागे का तुमची पण नाही मी ना एकच लागा ऐकत नाही म्हटलं बर बाबा देतो हे देतो कुठलंच देतो तुला कुठलाही राहोशी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्यात ताकतील ही चळवळीला देतो मी उपकारा नाही अजिबात तुम्हाला चळवळ पुढे चालते त्या समाजाची दुःख तुम्हाला जेवढी जाणीव आहे तेवढीच आम्हालाही जाणीव आणि सोडोई दादानी सांगितलं की पाटील देशमुखांनी गट पाठ दादा मी पाटील आहे पहि शाहू महाराजांच्या विचाराचाही पाटील आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा या ठिकाणी मी ना ना राए। गट तट पाठाराचा नाही गट, ना गट जुळवार ना माणूस आज हे अनेकांना फोन केलाय तुम्हाला बंडी शेगावात आल्यावर संपूर्ण आपण बोलायचं असे वेळेवर सगळे कार्यकर्ते घ्या सांगू यात या करते तर नाना येणार ना आहे काय वेगवेगळे प्रश्न आहेत आम्ही सोडवू समजुती घालू समाजाची एकजूट हीच आपली शक्ती आहे बुद्धी जेवढी एकजूट होईल तेवढेच नाना शास्त्राच्या दरबारात आपले प्रश्न मार्गी जाईल असा मला विश्वास आहे आणि नेत्याचा शब्द हा असावा तर ती चळवळ पुढे जातात आज नाना येणार आहेत म्हणजे गट तट हेवे दावे भांडा मारा मारे एका क्षणात बाजूला उभारून दिली तमाम सांगोला तालुक्यातल्या रामोजी समाजाना आनंदानं वाजत गाजत या ठिकाणी यायला पाहिजे होते ही आमची मनापासूनची अपेक्षा त्या समाजाच माझं वेगळं ना उद्या जरी तुम्ही चिकमोड आला सुरेदादाला घेऊन जाणार आहे पाटलाचा मळा दीडशे एकराचा आहे तिथंच बांधाला बांध लावून दोनशे एकराचा रामोशी समाजाचा मळा माझ्या वाडवंटांनी निर्माण केला आहे दादा माझ्या गावातल्या राबोशी समाजाच्या प्रत्येक घरात दोन कानापासून सात कानापर्यंत ऊस घालवणारा माझा राबोशी समाज आहे राबोशी समाजाला आम्ही कधी वंचित ठेवलेलं आणि माझ्याकडे आलेला राबोशी समाज मी संव्वदला पाऊल तुकारा राजकारणात अजूनही माझ्या गावच्या रामोशी समाजाची तुमच्यास कोणती आहे गेल्या दोन तीन महिन्यात माझ्या प्रचंड मोठा प्रसंग निर्माण झाला उमेद चव्हाण निष्पाप निष्कलंक आज माझं स्पष्ट मत पण त्याच्या प्रचंड मोठे संकट लादले गेले त्यात प्रचंड राजकारण झाली कुणी कुणी राजकारण केलं काय कोण कोणी तिथं काय काय बोललो कुणी कुणी फोन काय काय केले सगळं मला माहिती दोषी असता उमेश चव्हाण पण मी सांगितलं असतो त्या पोवाऱ्या पोलिसांच्या गाडीत बसा शांतपणा करू नको तू गाडी तू त्याचा दोषच नाही त्याला हे काही माहित नाही त्यास एका तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कोणाला आहे मी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदच्या सवाल पाठीमागं उभा राहिलो कुठलाही राजकारणाचा विचार केला ते जाते पडत असत निवडून येत असत हे काय माझ्या सातवीला आहे पडल्यावर शाहजी पाटील कधी हरत नसतो पडल्याला थाटात घराकडे जात असत त्यामुळे त्याची मी काळजी करत नाही न्याय तिथे न्याय अन्याय तिथे अन्याय आज दादा बोलले ते आमच्याच कोण कॉन्ट्रॅक्टर नाही नाना, सता को दूर दो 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 दो। ना ना समाज यांनी स्वतः पोरे कॉन्ट्रॅक्ट बनवली बरं या पाठवून देऊन बनवली कर काम कस होत बघू आपण दहा दहा लाख पंधरा लाख वीस लाख आणि कामं देऊ त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवले कामही केली उमेश चव्हाण तीन कामं केले ज्या स्टेज वर खरं होतं समाजातल्या प्रत्येक घटकाला शक्ती देण्यात ताकद देणे हे आपलं काम आज एक कोट रुपये नरवी उमाजी नाईक कोटी भवन आज मंजूर होत आहे पण हे पाच कोटीपर्यंत आपल्याला निवडणूक झाले का याला पुन्हा दुसरा चार कोटीचा मी धोका टाकतो पण ते पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर राजे उमाजी नायकांचं स्मारक भवन त्या ठिकाणी उभा राहणं त्याची जबाबदारी मी मनापासून घेते ती पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही म्हणून मला वचन देतो नाना वचन ना देतो माझी नायकांविषयी मी फार बारकाईना माझे भाऊ प्राध्यापक होते नेताजी पाटील जी त्या विषयाचे होते आणि या रामोशी समाजात सात ते अकराचा मळा असलेले महादेव पुरसे प्राध्यापक होता त्याला पी एच डी होती ती घरी आणता मी तीस सी शेवटच्या वर्षाला शिकत होतो माझी वहिनी माझा भाव महादेव गोडसे मी असं बसलो आणि महादेव गोडसेनं प्रश्न केला की मला पेश करायचं आहे सर मला कोणता विषयावर मी करावं मला विषयाची निवड द्यावं माझ्या भावान त्याला एका सेकंदात सांगितलं राजे उमाजी नायकांच्या जीवनावर तू पेईस कर की तुझं कर्तव्य आहे कारण तू रामसे समाजाच्या मळ्यास तुझा, तुझा मला आहे त्या ठिकाणी हे कर्तव्य प्रामाणिकपणाने आज माझ्या गावचा महादेव घोटेल रिटायर झाला त्याला पीएचडी डॉक्टरेट मिळाली उमाजी नाईक यांच्या जीवनाच्या प्रबंधावर एवढ्यासाठी सांगतो की तो अभ्यास करत असताना माझ्या शिष्याच्या गप्पा मारताना मला उमाजी नायकांच्या जीवनातले अनेक बारकावे ऐकायला मिळाले आणि मी जुडबुड होतो त्या काळात उमाजी नायकांनी केवढं मोठं धाडस केलं केवढी जिद्द बांधली आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर राज्य असलेल्या इंग्रजांविरोधात लढा देण्याची पहिली चर्व उभा केली ही गो गोष्ट तुम्हा सर्वांना अभिमानाची आहे नानांच्या बरोबर आम्ही आहोत नाना तुम्ही जबाबदारी टाकता मी पार पाडतो पण मी एक तुमचा कार्यकर्ता आहे समजा मी काय आमदार मोठा बिटा काय नाही मी तुमचा कार्य करताय तुमच्याविषयी माझ्या मनात फार मोठा आदर आणि वेगळ्या भावना आहे तुम्ही सांगाल ती जबाबदारी शासनाच्या दारात माझी पद्धत नाना काम करायला आहे फडणवीस साहेबांच्या समोर तुमचा विषय माझा चांगला झालेला तुम्ही कधी बांधून काय मागितले नाही दादा सोबत दादा फोन राहू दे चालते आहे मी <laughs> पाया पडून मागत आहे पाया पडून मागितलं का कुठल्याही पत्रावर सही मिळत असते मला काम द्या त्यामुळे ही जी आता वीस कोटी येणार आहे त्यात एक कोटी आपला इथे नव्हता निधी संपलेला आहे नागरिक नगर विकास खात्याचा दोन वेळा एका दिवसात मुख्यमंत्री साहेबांना भेटून करायचं शब्द दिलाय शब्द तर मी कुणाला दिलाच राह <laughs> शब्द दिलाय सगळी माझे आगाव पडते कापड पडते सई मारा म्हणतो सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा अहंकाराने दरवाजता कारवा जनतेचे सेवक म्हणून कुठल्याही पदावर असेल तर काम करायची म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घेताना आहे म्हणून आमदार का खासदार काही मानाची पद नाही जनसेवेची पदं आहे हे पहिल्या भाषणातच दिल्लीच्या संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार आहे तो विचार घेऊनच आपण पुढे जायचा आहे नानाच्या जा जनसंवाद यात्रेला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा नाना जी जबाबदारी माझ्यावर लागली हा त्यांचा मोठा मोठेपण स्मारक होतय स्मारका पुढं मोठा कोरोना पुढचा पुतळा आपण सगळे म्हणून पार पाडू काळजी करायचं कारण नाही शंभर टक्के मुंबईला एक दोन हेअरपाटं मारलं का तेवढं जुडतंय आपण पुतळा करून टाकू नानाने पिक्चर हाती घेतला नाना फडणवीस साहेब त्याला खंबीर ह्यायची याची जाणीव म्हणावी पण फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या चित्रपटासाठी तुमच्या हातात मी अकरा लाख रुपये देणार आहे तुम्ही त्या चित्रपटाला ते पैसे द्यावे अशी माझी विनंती आहे तुम्हाला आणि नानाने कोडट आहे एक जिल्हा परिषद पंचायत समिती एक राहिले त्याचं एक नगरसेवक ही तीन पद माझ्या हातात आहेत ती मी करू शकतो मी शंभर टक्के त्याला यश मिळवतो मी आज तुम्हाला देतो आता तुम्ही मार्केट कमी खरेदी विक्री सर्व सोड गेली म्हणा ह्या <laughs> बाबा तिकडे बघा याकडे काय मला तिकडे योगी हो देतात जरा जरी तिथे गेलो कला कला किंवा प्रशासना त्यामुळे आपण बाबासाहेबाकडं टाकू बाबासाहेबांकडे बोलून घेऊ आपण ह्या दोन तीन ठिकाणी माझ्या बाजूपास महायुतीचे उमेदवार मग ती कमळावा असे धनुष्यबाणावास तीन उमेदवार राहुल समाजाचे वेगवेगळ्या पदावर उभार करणं निवडून आणणं ही जबाबदारी आज मानाच्या समोर मी स्वीकारतो आणि माझे दोन शब्द संपून गेले